काय राव, तुम्ही subscribe करीतच नाही. आम्ही पप्पा मम्मी आलो होतो मामाच्या घरी.
ए अरे अरे, पडशी नाही बाबा.
मला किती किती काय आहेत नाव आहे पांढरी, हिचं नाव आहे काळी आणि माझं नाव आहे सई. काय नाव, काय नाव? तुम्ही subscribe करीतच नाही, फक्त video बघता. असं असतं का? जरा subscribe करा, सपोर्ट करा सईला जरा. माझे video बघत जा. आमच्याच घरी राहणार.
अगं, मामाच्या घरी राहणार आहेत आपण 2-3 दिवस.
2-3 दिवस मामाच्या घरी राहील.
मग तू फ्रेंडला सांग ना की 2-3 दिवस तुम्हाला इकडचेच vlog बघायला भेटणार आहेत आमचे.
Hi guys.
ए, उठली इकडे. <laughs> कशी घाबरली गाय. उठली ना? कशी करते ग ती गाय? तिथं डोळे बघू तुझे, डोळे बघू. अशी समोर आहे, इथं इथं समोर आहे, इथे इथं इथं समोरून ये अशी. हा, इकडे बघ, डोळे दाखव. डोळ्याला काजळ कोणी लावलं?
मावशी.
कोणत्या?
सीता मावशी.
सीता नाही, तिचं नाव श्रद्धा मावशी आहे.
सध्या मावशी.
आणि तू आज आंघोळ नाही केली ना अजून?
कोणाची टोपी आहे?
इकडे आमचे छोटे बाळ झोपलंय झोळीत, शिवबाळ. त्याच्या दुखत दात यायला लागले त्याला, हाय की नाही शिव? आणि इकडे सई त्याला काय करतीये?
चिकन.
<laughs> झोका देतीये. नुसतं चिकन आवडत आमच्या सईला, हाय की नाही शिव? दाता येतो तुला, लय दुखतो दाताना शिवचा. आमचा शिव सारखा रडतोय 2-3 दिवसापासून, दात यायला लागले आमच्या शिवला. शिव, बरं वाटतं तुला?
मम्मी,
बरं वाटतं तुला आता?
आता घे.
नाही वाटत, नाही वाटत, नाही नाही. मिची मिची डोले कोण करते? मिची मिची डोले. दीदी, हे बघ भुत्तू कसं डोकत आहे इथून, हे भुत्तू कसं डोकत आहे. ए सई, तिथं काय पिंजऱ्यात?
पोपट.
चला आपण दाखवू फ्रेंड्सला.
मम्मी.
ए अरे अरे, पडशी नाही बाबा. आणि इथं आमचा पोपट आहे, है की नाही सई?
मम्मी, दे ना मला. मम्मी,
चला बाय करा बरं, चला बाय करा, फ्रेंड्सला बाय करा.
Bye bye.
भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत subscribe करा.
तोपर्यंत subscribe करा. Bye bye.